खूप फरक आहे, साठ सत्तर टक्के वाढलेलं आहे आता. हो, पंचवीस रुपये ते चाळीस रुपये झालं ना.
साधारण लोकच प्रवास करतात ना, पैसेवाले लोक नसतात. पैशात वाढ झाली म्हणजे खिशाला फटका बसतोच ना.
पण आता घरचे पण आम्हाला पैसे वगैरे देतात, तर महिना काढणं आम्हाला थोडा अवघडच चालला आहे.
लेकिन एकदम से किराया बढ़ा है, वो सही नहीं है.
नमस्कार, पी सी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये अ, तिकीट दरामध्ये दरवाढ करण्यात आली आहे. पी एम टीने हा निर्णय घेतलेला आहे आणि या दरम्यान तिकीट दरामध्ये जिथे दहा रुपये लागत होते तिथे आता एक्स्ट्राचे वीस रुपये प्रवाशांना भरावे लागत आहे. त्या संदर्भात प्रवाशांचं मत काय आहे आणि त्यांना ही दरवाढ योग्य वाटते का ते आपण जाणून घेऊया. कुठून तर कुठपर्यंत प्रवास असतो तुमचा?
देवगाव ते निगडी, निगडी टू देवगाव.
अच्छा, आधी किती पैसे लागत होते?
पंधरा रुपये.
आणि आता मग काय वाटतं?
तीस. खूपच पैसे वाढले. घरच्यांना पण पैसे द्यावे लागतात. आम्ही कुठे नाही, त्याच्यामुळं घरचेच पैसे देतात.
मग काय आवाहन कराल तुम्ही पी एम टीला किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला?
तिकीट कमी केलं पाहिजे त्यांनी.
परवडणार आहे का तिकीट?
नाही, एवढं तर नाही ना. पहिले होतं तेच बरं. हे खूप साठ रुपये खूप झाले येणं जाणं.
मग काय वाटतं?
कमी करायला पाहिजे.
माझं तर आता जस्ट तिकीट चालू आहे. कॉलेज स्टार्ट नाही झालं म्हणून ते बोनाफाईड जोडायला लागतं, म्हणून माझं आता तिकीट चालू आहे. ते आता मला काय परवडणार झालं आहे. वीस वीस रुपये तिकीट आहे, जायला यायला चाळीस रुपये लागतात. आणि त्याचे रिक्षाने नाही का साठ रुपये लागतात.
आणि अ, रिक्षाने किंवा याने प्रवास करायचा म्हणजे आपण पटकन रिक्षात बसून जाऊ शकतो, पण बसच्या सेवेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, बसची सेवा तशी चांगलीच आहे. पंधरा पंधरा मिनटाला देवगावची बस असते, याची माळुंगीला पण पंचेचाळीस पंचेचाळीस मिनटाला, तसा काय प्रॉब्लेम नाही.
आ, थोडी कमी व्हावं दरवाढ. एवढी दरवाढ म्हणजे आमच्यासारख्या सामान्य लोकांना ही दरवाढ परवडण्यासारखी नाही.
तुम्ही काय सांगाल काका?
साधारण लोकच प्रवास करतात ना, पैसेवाले लोक नसतात. पैशात वाढ झाली म्हणजे खिशाला फटका बसतोच ना, तर कमी करावं यांनी. आधीचं जो होतं तेच ठे ठेवायचं होतं. हां.
तेव्हा थोडीफार एक एक दोन तीन रुपये ही खूप झाली वाढ असं वाटते.
आता तुम्ही कुठे निघालात?
आम्ही साईनगरला.
अ, किती पैसे लागतात?
वीस रुपये तिकीट आहे जायचं.
आधी किती होते?
आधी पंधरा होतं.
तो फिर आपको क्या लगता है, ये जो पैसे बढ़ रहे हैं इसका मतलब क्या?
पैसे सरकार ने बढ़ाया है समय के हिसाब से, वो ठीक है, वो पैसा सरकार के खाते पे ही जाएगा, सरकार के पास ही जाएगा।
हम्म हम्म
बट दिक्कत ये है कि एकदम से किराया बढ़ाया गया है,
हम्म
एकदम से किराया। अब मान लो पचास का भी पास बनता था PMT में, तो डायरेक्ट बीस रुपये बढ़ा, सत्तर का पास मिलने लगा है अब सिटी पास।
हम्म हम्म
तो वो एकदम से जो किराया बढ़ा वो दिक्कत करता, उससे परेशानी होती है।
हम्म.
और समथिंग होना था, थोड़ा कम होना था हल्का, तो उसके चलते आम जनता को दिक्कत है, प्रॉब्लम।
पी एम टीचा दरवाढ झाली आहे, रोज प्रवास करते?
हो, मी रोज प्रवास करते कॉलेजसाठी, मला यावंच लागतं.
अ, कुठून ते कुठून?
अ, देवरोड ते निगडी माझा प्रवास असतो.
हम्म.
दहा रुपये तिकीट असतं, पण त्यांनी वीस रुपये केलं आहे.
हम्म.
तर अ, म्हणजे ते आता खूपच हार्ड झाले म्हणजे कॉलेजला यायला जायला.
हम्म.
ते दहा रुपये आमच्या सोयीनुसार कसं बसचं तिकीट आम्हाला परवड परवडायचं.
हम्म.
पण आता घरचे पण आम्हाला पैसे वगैरे देतात, तर अ, महिना काढणं आम्हाला थोडं अवघडच चाललं आहे.
हम्म.
तर त्यांनी कमी करावं ही विनंती आहे त्यांच्याकडनं. तसं तर आता बसचं वाढवलं आहे त्यांनी वीस, तर आम्हाला रिक्षाने यायला काही प्रॉब्लेम वाटत नाही, पण
ते रिक्षाने तेवढं सोपंच पडतं ना मग.
हम्म.
आता बस बसनी धक्के खात कोणी ब- आपली रिक्षा घेतली की झालं.
बरं, तिकिटात दरवाढ जरी झाली असली तरी अ, बससाठी वाटच पाहत बसावं लागतं का?
हो, कारण रिक्षावाले इथनं शंभर रुपये दोनशे रुपये म्हणतात देवरोडपर्यंत जायला, तिथं तर वीसच रुपये घेतात तसं तर. मग अ, तिथनं यायला आम्हाला सोयीस्कर होतं कारण वीस घेतात, पण इथनं घरी जायला आम्हाला दोनशे शंभर रुपये असे ते रिक्षावाले म्हणतात, तर बससाठी आम्हाला वाट बघावीच लागते आणि वीस रुपये देऊन घरी जावं लागतं.
तू काय सांगशील?
मी हे सांगन की यांनी एवढं भाडं नव्हतं वाढवायला पाहिजे. डायरेक्ट डबलला डबलच केलं ना त्यांनी. थोडंसं कमी करायला पाहिजे होतं. ॲटलिस्ट पाच रुपये तरी वाढले असते तर काही वाटलं नसतं.
आता मला इथल्या इथं जायचं आहे म्हणून दहा रुपये ठीक आहे वाढलेत, पण जे लांबचे आहेत त्यांना अगदीच दुप्पट होत आहेत.
हम्म.
म्हणजे पुढचं तिकीट नाही एवढं मला माहिती, पण लोकांचं ऐकून मला कळालं की जास्ती तिकीट वाटतं आहे लोकांना.
हम्म. दरवाढ कमी व्हायला पाहिजे.
दरवाढ जरा कमी व्हायला हवी, कारण सगळीकडनंच मा महागाईने त्रसलेत लोक.
मंडळी, आपण पी एम टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जी दरवाढ झाली आहे ती तुम्हाला योग्य वाटते का? या संदर्भात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा P C news Marathi.